श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनात पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसा असेल तरच माणसाला किंमत असते. पैसा नसेल तर कोणाला विचारलं सुद्धा जात नाही. परंतु हातात पैसा टिकवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे सुद्धा आवश्यक आहे. जसे की कोणत्या दिवशी आर्थिक व्यवहार टाळावेत किंवा आठवड्यातील कोणत्या दिवशी कोणाला पैसे उधार देऊ नयेत हे सुद्धा लक्षात ठेवावे लागते. तुम्हाला माहिती आहे का, आठवड्यात असा एक दिवस असतो जेव्हा कोणालाही पैसे उधार देऊ नयेत. जर कोणी असे केले तर देवी लक्ष्मी नाराज होते आणि त्या माणसाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. आठवड्यातील कोणत्या दिवशी पैसे उधार देऊ नयेत हे आता पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये. असे केल्याने सौभाग्य कमी होईल. जर एखाद्या व्यक्तीने शुक्रवारी पैसे उधार दिले तर त्याला लवकरच आर्थिक नुकसान होऊ शकते किंवा त्याने दिलेले पैसे गमावू शकतात. शुक्रवारच्या दिवशी एखाद्याला पैसे उधार दिल्याने घरात गरिबी येऊ शकते. या श्रद्धेमुळे बरेच लोक शुक्रवारी पैसे उधार देण्याचे टाळतात. शुक्रवार पैसे उधार का देऊ नये? शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा पूजेचा दिवस आहे. जो कोणी या दिवशी लक्ष देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला सर्व प्रकारचे सुख आणि आर्थिक सुख समृद्धी लाभते. अशा व्यक्तींना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पैशाला देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी कोणालाही उधार देणे म्हणजे एखाद्याचे सौभाग्य नष्ट करण्यासारखे आहे. या दिवशी पैशाची देवाणघेवाण केल्याने आपल्या आर्थिक अडचणी वाढू शकतात. देवी लक्ष्मी रागावते. असे म्हटले जाते की शुक्रवारी पैसे उधार देणाऱ्या आणि घराबाहेर पडणाऱ्या प्रत्येकावर देवी लक्ष्मी क्रोधित होते. देवी लक्ष्मी आणि लक्ष्मी त्यांचे सौभाग्य देखील हिरावून घेते. अशा घराची वाटचाल ही गरिबाकडे जाते. म्हणून शुक्रवारी कोणालाही उधार देणे टाळावे. आता आपण वास्तू टिप्स पाहूया. घराच्या देवघरात चुकूनही ठेवू नका या मूर्ती, अन्यथा सगळं उलटं लागेल. घराच्या देव्हारातून सकारात्मक ऊर्जा होते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. परंतु कधीकधी आपण कळत नकळतपणे देवघरात अशा काही वस्तू ठेवतो ज्या वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. घराचा देव्हारा अतिशय शुद्ध आणि पवित्र मानला जातो. देव्हाऱ्यातच आपण देवाच्या मूर्ती बसवतो आणि दररोज त्यांची मनोभावे पूजा करतो. घराच्या देव्हाऱ्यातून सकारात्मक ऊर्जा होते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. परंतु कधीकधी आपण कळत नकळतपणे देव देव्हाऱ्यात अशा काही गोष्टी ठेवतो किंवा वस्तू ठेवतो त्या वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर अशा मूर्त्या ठेवण्यापासून दूर राहावे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. एक. मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात आपल्या पूर्वजांचे किंवा मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता असते. मृत व्यक्तीची पूजा फक्त पितृपक्षातच करावी. मृत व्यक्तींची दररोज पूजा करत बसल्यास घरात तणाव, मानसिक अस्वस्थता आणि अडचणी वाढतात. तसेच आर्थिक संकटे सुद्धा वाढत जातात. याशिवाय संत किंवा साधूंचे फोटो सुद्धा देवघरात ठेवू नये, कारण ती जागा फक्त देव देवतांसाठी असते. दोन. उग्र देवतांच्या मूर्तीही ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या देवघरात काळीमाता, शनिदेव किंवा राहू केतू यांच्या मूर्ती ठेवू नयेत. हे देव उग्र मानले जातात आणि त्यांची पूजा खास नियम आणि विधीने करावी लागते. समजा तुम्ही या देवांच्या मूर्ती घरा देवघरात ठेवल्या आणि चुकीच्या पद्धतीने पूजा केली तर त्याचा उलट परिणाम तुमच्यावर होण्याची शक्यता असते. तुमच्या आयुष्यात आर्थिक संकटे, ताण, तणाव येऊ शकतो. त्यामुळे घराच्या पूजाघरात नेहमी शांत आणि सौम्य स्वरूपाच्या देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात. तीन. नृत्य करणारी गणेश मूर्ती. सर्वसामान्यपणे आपल्या सर्वांच्या देवघरात गणेश मूर्ती ही असतेच. गणपती बाप्पा असते, तसेच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचा. परंतु गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात विशिष्ट नियम सांगितले आहेत. असे म्हटले जाते की नृत्य करणारी गणेश मूर्ती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची बनवलेली मूर्ती कधीही मंदिरात ठेवू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. घराच्या मंदिरात नेहमी बसलेली आणि आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती ठेवणे शुभ मानली जाते. नटराज मूर्ती. नटराज मूर्ती ही शिवाची तांडव करतानाची मूर्ती आहे. भगवान शंकराचे तांडव करतानाचे रूप आपण घरात ठेवू नये असे वास्तुशास्त्र देखील सांगते. अशी मूर्ती घरात ठेवल्याने कुटुंबात क्लेश होतात, घरातील वातावरण विस्कळीत होते असे म्हणतात. त्यामुळे ही मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नये. लक्ष्मीची उभी मूर्ती. लक्ष्मी देवीची उभी राहिलेली मूर्ती चंचल मानली जाते. लक्ष्मी देवी ही मुळातच चंचल मानली जाते. त्यामुळे त्यामध्ये जर तुम्ही उभी राहिलेली लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवली तर नक्कीच तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाईल. लक्ष्मी घरात टिकणार नाही याचा अर्थ घरातून पैसा निघून जातो आणि आर्थिक अडचणी येऊ लागतात. त्यामुळे लक्ष्मीची बसलेली मूर्ती घरात ठेवावी. राहूची मूर्ती. राहूची मूर्ती घरात ठेवू नये असे म्हणतात. याचे कारण म्हणजे राहू हा दैत्य होता. समुद्र मंथनाच्या वेळी श्री विष्णू यांच्याकडून राहूचे दोन तुकडे करण्यात आले होते. त्यातून राहू केतू हे ग्रह निर्माण झाले. या दोघांना नवग्रहामध्ये स्थान आहे. यांची मूर्ती घरात असल्याने संकटे येतात आणि विध्वंस होऊ शकतो असे म्हणतात.
केतूची मूर्ती आपल्या देवघरात असं देवघरात जसे राहूची मूर्ती ठेवली जात नाही तसेच केतूची देखील मूर्ती ठेवू नये असा सल्ला ज्योतिषशास्त्र देते. केतूची मूर्ती घरात ठेवल्याने त्याचा नकारात्मक परिणाम कुटुंबावर होऊ श लागतो. कोणतेही काम यशस्वी होत नाहीत, कुटुंबातील व्यक्तीची प्रगती होत नाही असे म्हणतात. त्यामुळे केतूची मूर्ती न ठेवता राहू केतू यंत्राची पूजा करणे शास्त्रात सांगितले आहे. शुक्रवारी हे उपाय करा. शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करा, ते तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी आणण्यास मदत करू शकतात. शुक्रवार हा लक्ष्मीच्या पूजेसाठी एक विशेष दिवस मानला जातो. जर तुम्ही शुक्रवारी उपवास केला असेल तर सकाळी लवकर लवकर सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यान केल्यानंतर क्रीम रंगाचे कपडे घाला. त्यानंतर श्रीयंत्राची पूजा करा. असे मानले जाते की या दिवशी श्रीसुक्ताचे पठण करणे देखील खूप शुभ आहे. शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मंदिरात जा आणि कमळ, कवच, शंख, लाल किंवा गुलाबी कपडे यांसारख्या आवडत्या वस्तू अर्पण करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होतील. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी जिथे पवित्रता असते तिथे राहते. देवी लक्ष्मी घाणेरड्या ठिकाणापासून दूर राहते. अशा अशांत तुमचे घर आणि कामाचे ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवा. तुमच्या कामाचे क्षेत्र विशेषतः शुक्रवारी स्वच्छ करा. यामुळे आर्थिक लाभ होईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की आठवड्यातील कोणत्या दिवशी पैसे उधार देऊ नयेत, शुक्रवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी कोणते उपाय करावे, वास्तू टिप्स देखील पाहिल्या. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.